निवडणुकीच्या नावाखाली मतदाराची माती होते, सत्तेच्या छत्राखाली संविधान चिरडले जाते. मग अशा व्यासपीठांना भारतातील निवडणुका वरून कीर्तन आतून तमाशा असा विषय मी उभा पाहते. नमस्कार, माझं नाव अंजली यशोदा दिनकर औतकर, माननीय परीक्षक आणि माझ्या लोकशाहीच्या सन्माननीय नागरिकांनो. भारतामध्ये निवडणूक आली की नेते अचानक खूप जास्त धार्मिक होऊ लागतात, खूप जास्त देशभक्ती त्यांच्यामध्ये दाटून येते, जातीपातीचं राजकारण सुरू होतं आणि ओठांवर गोष्टी असतात संविधानाच्या, ते अचानक खूप जास्त संविधानप्रेमी होतात. हातात संविधान, तोंडात लोकशाही आणि मनात मनात फक्त सत्तेची भूक आणि हा चाललेला तमाशा. नेमकं कीर्तन आणि तमाशातला साधा फरक ओळखायचा झाला तर कीर्तन असतं जनजागृतीसाठी आणि तमाशा असतो मनोरंजनासाठी. जेव्हा भारतासारख्या राष्ट्रात निवडणुका मनोरंजनाचं माध्यम बनतात तेव्हा आपण आपलं स्वातंत्र्य आणि आपलं संविधान दोघांनाही वेशीवर टांगत असतो, ही गोष्ट आपण विसरतो. जागतिक पातळीवर बघायला गेलं तर डिक्टेटरशिप नावाचा शब्द आज बऱ्याच वेळा ऐकायला मिळतो. डिक्टेटरशिपचा अर्थ काय? हिटलरशाही, सामान्यांच्या भाषेत सांगायचं झालं तर. मग डिक्टेटरशिप आणि डेमोक्रेसी या दोन शब्दांमधला स्पेलिंगमधला अंतर वगळता जर फरक बघितला तर तो खूप मोठा फरक आहे आणि तो फरक संपुष्टात आणायचा असेल तर त्यातलं सगळ्यात सुंदर माध्यम मला वाटतं निवडणुकीमध्ये होणारे हे घोटाळे असतात. अनेक देश क्लेम करतात की आम्ही लोकशाही राष्ट्र आहोत, पण निवडणुकीत मतदान कुठे होणार, कोणत्या पेटीत कोण मतदान कसं टाकणार आणि नेमकं सत्ताधारी पक्षच सत्ता भोगत राहणार हे आधीच डिसाईड झालेलं असतं आणि तिथे डिक्टेटरशिप चालते. मग त्यामुळे किती तमाशे उभे राहतात, युवकांचे किती मोठे मोर्चे निघतात, नागरिकांचे हक्क कसे चिरडले जातात याचं चित्र आज आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहतच आहोत. मग भारत, ज्याला आपण जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणतो, तिचं चित्र सुद्धा आपल्याला असंच करायचंय का, हा प्रश्न आपण आपल्याला विचारला पाहिजे. आता उरला विषय तमाशाचा. मित्रांनो, खूप मोठी भक्तीची परंपरा लाभलेला आपला महाराष्ट्र, जिथे वारीमध्ये भाविक भक्त पांडुरंगाकडे जात असतात फक्त एका आशेपोटी की हा विठ्ठल, हा पांडुरंग माझ्या लेकरा बाळांना, माझ्या शेती मातीला, माझ्या व्यवसायाला खूप जास्त समृद्धी, धनधान्याने खूप जास्त समृद्धी आणि प्रगती देणार आहे. फक्त एका आशेपोटी जर लाखोंच्या संख्येने भाविक तिकडे चालत जात असतील तर विचार करा, निवडणुकीच्या मोर्चांमध्ये तुम्हाला दोन पैशात मतदार आणि मोर्चासाठीची माणसं का विकत घ्यावी लागतात? आणि या साध्या प्रश्नाचं उत्तर म्हणजेच तमाशा आणि कीर्तन या दोन गोष्टींमधला फरक तुम्हाला जाणवेल आणि तो जाणवायलाच पाहिजे. आता तमाशाची व्याख्या, तमाशातलं सगळ्यात मुख्य पात्र कोण? मला वाटतं मतदार, उमेदवार की नेमकं अशा उमेदवारांना तिकीट देणारा पक्ष. कुणी जेलमध्ये होता, कुणी एवढे मोठे गुन्हे केले आहेत, कुणाचं नाव त्या घोटाळ्यात होतं, ह्या सगळ्या गोष्टी माहिती असताना, जनतेत असताना सुद्धा त्याच त्याच उमेदवाराला जेव्हा तिकीट दिलं जातं, मग ते त्याच्या विचारांवर, त्याच्या संकल्पनांवर किंवा विकासाच्या कामांवर किंवा जनतेच्या विश्वासावर नाही, तर त्याच्याकडे किती पैसा आहे आणि तो किती पैसा ओतू शकतो हे जेव्हा बघून पक्ष तिकीट देत असताना तेव्हा पक्ष खरा मुख्य किरदार असतो पक्ष. तो पक्ष ठरवतो की माझ्या या निवडणूक एरियामध्ये हा उमेदवार उभा राहणार, तेव्हा या तमाशातल्या मुख्य पात्र म्हणून आपण नक्कीच त्या पक्षाच्या सिपेसलार नेत्यांकडे पाहू शकतो. दुसरं कोण? दुसरं उमेदवार.
ठीक आहे, सत्ता हाती आली, मग करायचं काय? तर आपण केलेली गुंतवणूक वापस कशी मिळवता येईल? हो, मी याला शेअर मार्केट आणि गुंतवणुकीचंच नाव देणार, कारण निवडणुकीच्या काही रात्री आधी जेव्हा 2 पैशांच्या साड्या, 4 पैशांची भांडी आणि 2-4 रुपयांची दारू आणि पार्ट्या जेव्हा देतो ना, तेव्हा उमेदवाराकडे विकासाची चित्र नसतात, त्याच्याकडे विचार असतो फक्त हे पैसे मला परत कसे मिळणार. मग विकास कामं येतात तेव्हा तो डोळे झाकून घेतो आणि स्वतः गुंतवलेले पैसे रिटर्न्स कसे मिळणार याच्याकडे लक्ष देतो. मग या तमाशाचं मुख्य पात्र तो बनतो आणि खरा खरा तमाशा इथूनच सुरू होतो. पण मला वाटतं हे दोन्ही तमासबीन थोडे कमी आहेत. सगळ्यात मोठी भूमिका आपलीच असते, कारण 2 पैशात आपण विकले जातो तेव्हा आपण आपला प्रश्न विचारण्याचा हक्क अगदीच जास्त गमावून बसतो. कारण त्या रात्री घेतलेले 4-2 पैसे किंवा धर्माच्या जातीच्या नावावर केलेलं मतदान आपल्याकडे प्रश्न विचारण्याचा हक्क हिरावून घेत असतं. त्या दिवशी बोटावर लागणारी शाही, जिची किंमत आपल्यासाठी जरी शून्य असली तरी आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी खूप मोठी आहे, हे आपण विसरतो. आपल्या शहरात रोजगाराची काय भूमिका आहे? नेमका रोजगार निर्मिती होत आहे की फक्त चाललंय, नावासाठी चाललंय? आपल्याकडे शिक्षणाचं काय? मराठी शाळांविषयीचं भांडण हाच शिक्षणाचा विषय का, की येणाऱ्या बजेटमध्ये शिक्षणासाठी राखीव पैसा किती आहे, हा प्रश्न विचारणं आपण विसरून जातो. मग आपल्या घरांमध्ये पेटणारी चूल, आपल्याकडे येणारी वीज आणि आपण ज्या रस्त्यांनी चालतो त्या रस्त्यांची काय अवस्था आहे, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या नाल्यांची काय व्यवस्था आहे, भर चौकात नेमकी जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा गुन्हेगार कोणाच्या मागे लागतो, हे प्रश्न आपण विचारत नाही, विचारणं गरजेचंही समजत नाही. आपल्या आया बहिणींच्या आबरू भर रस्त्यात लुटल्या जातात तेव्हा कॅन्डल मार्च घेऊन सामान्य नागरिकच असतो बरं का, कोणताही उमेदवार असत नाही, हे सगळं आपण विसरतो. तेव्हा खरी मुख्य भूमिका आपण मतदार म्हणून या तमाशात बजावत असतो. आणि तमाशात बजावणारी ही मुख्य भूमिका मनोरंजनाचं माध्यम असलं तरी आपल्याला आपल्याच हक्कांची माती करून घेत आहोत हे मात्र आपण विसरतो. आजची तरुण पिढी राजकारण सगळं घाणे तिकडे बघायलाच नसतो. सुशिक्षित माणूस काय म्हणतो, मला मत दिलं नाही दिलं काहीच फरक पडत नाही. जेव्हा शहाणे लोक मतदान टाळतात तेव्हा तुम्ही लोकशाहीची हत्या करत आहात हेच तुम्ही विसरता. जेव्हा सत्ता कुणाच्या हातात जाणार आणि जनतेला फरक पडत नाही तेव्हा ती नेमकी चुकीच्या माणसाच्या हाती जाते आणि चुकीच्या माणसाच्या हाती गेलेली सत्ता आपल्या आयुष्याचा, आपल्या लोकशाहीचा, आपल्या स्वातंत्र्याचा आणि आपल्या हक्कांचा तमाशा बनत असते. 5 वर्षात फक्त एकदा बटन दाबायचे आणि ते बटन कसं दाबता त्यावर खऱ्या अर्थानं तुमच्या देशाचं भविष्य असतं. पण तुम्हाला वाटतं माझ्या एकट्याने काय फरक पडणार? फरक एकट्यानेच पडत असतो, प्रश्न विचारल्याने फरक पडत असतो. जेव्हा निवडणुकीसाठी कोणी तुमच्याकडे मतदान मागायला येतं तेव्हा तो तुम्हाला भाऊ बहीण म्हणतो आणि 5 वर्षांसाठी तो तुम्हाला अनोळखी असतो, तेव्हा त्याला प्रश्न विचारायचा हवा, बाबा रे मतदान मागायला आलास, गेल्या 5 वर्षात काय केलास? जेव्हा भाषणांमध्ये मोठी मोठी वचनं किंवा जाती धर्माचं भय दाखवलं जातं तेव्हा त्याला विचारा, आम्हाला विकासाच्या गोष्टी ऐकायच्या त्या कुठे आहेत? आणि जेव्हा तुम्ही प्रश्न विचारायला शिकाल तेव्हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा सदुपयोग करून घ्यायला शिकाल. आणि मला वाटतं हीच खरी बदलावाची आणि हीच खरी भूमिका असायला हवी मतदाराची, तेव्हाच खऱ्या अर्थानं आपण आपल्या लोकशाहीचा आणि आपल्या राष्ट्राचं रक्षण करू शकू. आजच्या येणाऱ्या पिढीने संविधानाकडे, आपल्या लोकशाहीकडे सकारात्मकतेने बघायला हवं, त्यामध्ये भूमिका घ्यायला हवी, भाग घ्यायला हवा आणि जागरूकतेने प्रश्न विचारायला हवा, कारण तो आपला हक्क आहे. आणि जर आपण असं केलं नाही तर हळूहळू आपणही संपुष्टात येऊ, डिक्टेटरशिपचा माज वाढेल आणि नक्कीच आपणही इतर राष्ट्रांसारखं संपून जाऊ.
खूप मेहनतीने आपलं राष्ट्र उभं राहत आहे. खूप मेहनतीने विकासाकडे जाण्याचे निर्णय आणि पदं आपल्याकडे आहेत. त्याचा सदुपयोग करा आणि आपल्या निवडणुकीचा आपल्याच हाताने तमाशा होणार नाही याची खात्री करून घ्या. जय हिंद, जय भारत, जय संविधान.